यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू संत बागडेबाबांच्या या पवित्र पावन झालेल्या या पवित्र नगरीमध्ये सालाबादप्रमाणे पत्रकार दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. त्या अनुषंगाने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेली संचे अपर तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर उमदी पोलीस स्टेशनचे मान्य श्री कांबळे साहेब हे देखील ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर जत तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार सावंत साहेब आहेत, बाबासाहेब आहेत, त्याचबरोबर विजय रुपनूर साहेब आहेत, त्याचबरोबर निंदाज बागडे साहेब आहेत, मनोहर पवार साहेब आहेत आणि माझे लहानपणाचे मित्र जमादार साहेब देखील, जमादार साहेबांचे वडील देखील ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना सर्वप्रथम मी पत्रकार दिनाच्या खूप खूप सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. वैराग्य संपन्न राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवत असताना, एखाद्या गोष्ट करत असताना त्याचं सातत्य ठेवण्यासाठी जे सातत्यपूर्वक गेले 2017 पासून आपण या ठिकाणी पत्रकार दिनाचा कार्यक्रम साजरा करतोय आणि या कार्यक्रमासाठी संख, उमदी, उटगी, माडग्याळ, जत, येळवी, धुळे, बफळापूर असेल किंवा कवठे महांकाळचे देखील पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, सांगलीचे देखील पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, येळवीचे देखील पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. जत पूर्व भागातील बालगाव असेल, करजगी असेल, मुलगी असेल, ह्या भागातील देखील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं आणि व्यासपीठावर सर्व उपस्थित सर्व मान्यवरांचं देखील मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो, सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी सांगत असताना राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न बागडे बाबा यांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवण्याचं काम सातत्यपूर्वक करत असताना इवलेसे रोप लावले तरी त्याचा बेल गेला गगनावरी या म्हणीप्रमाणे या कामाची सुरुवात, या पत्रकार दिनाची सुरुवात आमच्या या बाबा आश्रममध्ये झाली आणि त्याचं सातत्य ठेवण्याचं काम तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित प्रत्येक वेळेस दाखवून या ठिकाणी हा कार्यक्रम एक आगळावेगळा कार्यक्रम तालुक्यामध्ये होतोय. वास्तविक पाहता साहेब, मला आपल्याला सांगायला बरं वाटेल, महाराज म्हटल्यानंतर प्रत्येक महाराज लोक थोडे वेगळे असतात, पण हे महाराज थोडे वेगळे, इनकमिंग नाही तर आउटगोईंगमध्ये असल्यामुळं की गेले अनेक वर्ष आम्ही कोरोना असेल, महामारी असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये हे पत्रकार बांधव माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतात. मी यांचा एक घटक, एक वेगवेगळ्या संघटना आहेत, पत्रकार एकच संघटना ह्या तालुक्यामध्ये नाही आहेत, तीनहून अधिक संघटना ह्यामध्ये आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रेस मीडिया आहे, पण तरी देखील या भागामध्ये मी सांगितल्यानंतर मला सार्थ माझा स्वतःचा अभिमान आहे आणि माझ्या पत्रकार बांधवांचा देखील मला सार्थ अभिमान आहे की मी सांगितल्यानंतर एकही पत्रकार घरामध्ये थांबेल असं मला काही वाटत नाही. पण नुसता फक्त पत्रकारच या कार्यक्रमासाठी मी बोलवतो आणि बोलवण्याचं कारण म्हणजे असं की जत तालुक्यातल्या म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या जत तालुका आहे. 1984 पासून म्हैसाळ योजनेचा उगम झाला आणि तेव्हापासून आम्हाला पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार याच आशेवरती आम्ही जगत असताना 2019 मध्ये ज्यावेळेस माडग्याळ या ठिकाणी सर्वप्रथम एक पत्रकार दिन त्या ठिकाणी साजरा होता, त्याचे मला वाटते केराप्पा होवाळे आहेत, त्यानंतर सुनील घाडगे आहेत, यांनी मनोहर पवार साहेब होते त्यावेळेस, मदने साहेब होते, पण ह्या सर्वांची माझे जास्त संपर्क, फक्त मनोहर पवार साहेब माझे एकूण म्हणजे 25 वर्षापासून सातत्यपूर्वक संपर्क आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून त्या कार्यक्रमातून माझी सुरुवात झाली आणि खरोखर कामाची सुरुवात देखील त्याच गावातून झाली. त्या ठिकाणी सर्वप्रथम मी म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात पाणी परिषद घेतली आणि तिथून माझ्या कामाची सुरुवात झाली. त्यानंतर मी 7 जूनला मुंबईला जाण्याचं ठरवलं आणि मुंबईला जाण्याचं ठरवत असताना जत तालुक्यामध्ये गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा दर्दी किती आहे हे म्हणणारी माणसं माझ्यासोबत मुंबईपर्यंत माझ्यासोबत आली. त्याच्यामध्ये बघितलं तर 4000 लोकांनी मला नावं दिली साहेब. 4000 लोकांच्या पर्यंत मी पोहोचलो. 123 गावामध्ये मी जत तालुक्यातल्या 65 गावामध्ये प्रत्येक गावामध्ये गेलो. अंकलगी आसंगीत गेलो, गुड्डापूरमध्ये गेलो, सुरडीत गेलो, दरीकुडूरमध्ये गेलो, चिन्नाथमध्ये गेलो, जालन्यामध्ये गेलो, पांडुदरी गेलो, पांढरेवाडीत गेलो, मोठेवाडीत गेलो, तुरुकासंगीत गेलो, तुरकरवाडीत गेलो, कागनरीत गेलो. या एवढ्या गावात न जाता थांबता पूर्व भागामध्ये देखील करेवाडी असेल, तिकुंडी असेल, जालन्याळ असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन प्रत्येक माणसामध्ये जनजागृती करण्याचं काम केलं. आणि एवढं करून झाल्यानंतर माझ्यासोबत 4000 लोकांची लिस्ट असताना माझ्यासोबत सेना खूप मोठी असेल मला सार्थ अभिमान वाटला. पण राजकारणी लोकांना वाटतं की तुकाराम महाराजांचा नेमकं विचार काय आहे काय माहिती, पण हे 4000 लोक राहू देल, 4000 जाऊ देल, 400 तर लोक यायला पाहिजेत सोबत, 400 जाऊ देल, 200 तरी यायला पाहिजेत, 200 जाऊ देल, 100 तरी यायला पाहिजेत. करगणकर साहेब 100 जाऊ देल, 50 तरी यायला पाहिजेत, 50 जाऊ देल, 25 तरी यायला पाहिजेत, 25 जाऊ देल, 12 तरी यायला पाहिजेत, 12 जाऊ देल, 6 तरी यायला पाहिजे, 6 जाऊ देल महाराज, 4 माणसं माझ्यासोबत ती माडगावचे जटविंग कोरे आहेत. त्यानंतर मला वाटतंय दसरे सुद्धा आणि लिंबाजी माळी आणि कामाला बंडकर हे 4 माणसं घेऊन आणि आम्हाला देखील आम्हाला चौघालाच परवानगी आणि त्यानंतर योगायोगाने आम्हाला पण टाइम आमचा चांगला की 18 माणसालाच आम्हाला परवानगी भेटली तिथं भेटण्यासाठी. इथून मुंबईपर्यंत चालत गेलो आणि आमच्या माणसापेक्षा पोलीस बंदोबस्त प्रशासकाचं आम्हाला एवढं सहकार्य आहे की इथून निघाल्यापासून तिथं जाईपर्यंत कमीत कमी आमचा खर्च 1 रुपया झाला असेल तर त्यांचा 100 रुपये झाला होता. म्हणजे हेही परिस्थिती त्यावेळेस आम्हाला कळालं की जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी देण्यासाठी शिल्लक नाही म्हणून एवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली. एवढे वर्ष तुम्हाला आम्हाला अंधारात ठेवलं आणि त्यानंतर पुन्हा एक वेळ लढा उभा करण्याचं ठरवलं. त्यावेळेस रात्रीच्या वेळेस 1:30 वाजता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी नंतर गेल्या वर्षी 2022 मध्ये आम्ही पुन्हा आंदोलन छेडलं, रास्ता रोको केले आणि त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शब्द दिला आणि त्या अनुषंगाने विस्तारित म्हैसाळ योजनेला सुरुवात झाली. काही नसताना देखील आमच्या भागामध्ये नाळं फुटले गेली. त्याचं नाळं फुटलेले जर बघितलं तर ते जर पाणी एकत्र केलं असतं तर संत तलाव भरला असतं. या दिनाच्या आम्ही तुम्हा सर्वांना श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना आणि श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समिती यांच्या वतीने मी तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.
तालुक्यामधील सर्व पत्रकार बांधव, आज मी प्रथम सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आणि हार्दिक शुभेच्छा देते. म्हणजे काय ह्याचं खूप थोडक्यात शब्दात त्यांनी वर्णन केलेलं आहे. पत्रकार म्हणजे शब्दांनी करतो प्रहार, धाडसी झुंजार, समाज सुधारणा निर्धार, विचारात बळ, शब्दांना धार, सुरक्षित समाजाचा शिल्पकार, झेड गरुडाची नजर सभोवार, असत्याचा करतो संहार, हाती लेखणी तलवार. अशा पद्धतीचं पत्रकारांचं वर्णन केलेलं आहे आणि खरंच आहे. पत्रकारांच्या बाबतीत मला सांगावंसं वाटतंय की मी तुम्हाला एक 2-3 प्रश्न विचारणार आहे, त्याची मला उत्तर द्या. पत्रकार हा कधी 10 ते 6 या वेळेतच काम करतो का? दिवस रात्र काम करतो. पत्रकारांना कधी साप्ताहिक सुट्टी असते का, जसं की रविवार वगैरे नोकरदारांना असते तशी? नाही, पत्रकारांना सुट्टी देखील नसते. ऊन, पाऊस, वादळ, वारा ह्याची तमा न बाळगता पत्रकार हा समाजासाठी हा अहोरात्र झटत असतो. आणि त्यामुळं मला खरंच म्हणजे पत्रकारांच्या बाबतीत म्हणजे कुठलंही हे बघितलं तर समाजामध्ये काही असा प्रसंग घडलेले आहेत की पत्रकारांच्यावरती हल्ले झालेले आहेत किंवा काही अशा म्हणजे दुर्दैवी घटना घडल्या आहेत, पण तरीसुद्धा पत्रकारिता ही थांबलेली नाही आहे. समाजासाठी अहोरात्र झटत आहे. प्रशासन आणि जनता ह्याच्यामधील दुवा म्हणजे <clears throat> पत्रकार. प्रशासनाचे जे काही उपक्रम असतील, नाविन्यपूर्ण योजना असतील, ह्याची माहिती जनतेपर्यंत गावातल्या कानाकोपऱ्यात मिळण्याचं एकमेव माध्यम म्हणजे वर्तमानपत्र आणि पत्रकार हा अशा पद्धतीनं समाजाचा हा आरसा असतो. आणि मला असं म्हणायचं की प्रत्येक घरामध्ये वर्तमानपत्र हे वाचलं जातं. माझा दिवस म्हटलं तर मला जर पेपर जर वेळानं आला तरी काहीतरी चुकलं चुकल्यासारखं वाटतं. वर्षातून 3 ते 4 दिवस फक्त पेपर वर्तमानपत्राला सुट्टी असते आणि त्या दिवशी जर पेपर नाही आला तर काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. आणि कधी एकदा पेपर येतो सकाळचा आणि कधी एकदा तो वाचतो असं होतं. तर एवढं म्हणजे समाजाचा अविभाज्य घटक आहे वर्तमानपत्र आणि पत्रकार हा त्याचा एक हे म्हणता येईल आपल्याला, एक भाग म्हणता येईल. आणि खूप छान पद्धतीनं म्हणजे समाजामध्ये खूप महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतो असा हा पत्रकार असतो. तर <clears throat> पत्रकारिता करताना मला एवढं सांगायचं आहे की कुठल्याही पत्रकारांनी समाजाचं निर्भीडपणे आणि निपक्षपातीपणे पत्रकारिता केली पाहिजे. सर्व समाजातील सर्व घटकांचा विचार करून आणि सर्व समाजाबद्दलचं मत निर्भीडपणे मांडलं पाहिजे. अशा पद्धतीने पत्रकारिता असली पाहिजे. आणि <clears throat> आमच्यासुद्धा ज्या काही शासकीय नाविन्यपूर्ण योजना असतील महसूल प्रशासनाच्या, तर त्या आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं सोपं माध्यम म्हणजे वर्तमानपत्र. आणि पत्रकारांना आम्ही सांगितलं की ते लगेच ताबडतोब शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवतात. आज इथं मी एवढं सांगेन की आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम त्याचं नियोजन केलेलं आहे, एक दिवस बळीराजासाठी. प्रत्येक महिन्यातील एक दिवस हा <clears throat> महसूल मंडळामध्ये लोकांचे विविध कामं करण्यासाठी आम्ही हा दिवस ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सातबारे उतारे असतील, 155चे अर्ज असतील, शेतकऱ्यांचे बांधावरचे प्रश्न असतील, लोकांना दैनंदिन लोकांना आणि विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असतील असे दाखले, जे की उत्पन्नाचे दाखले असतील, जातीचे दाखले असतील, नॉन क्रिमिनल असतील, हे लोकांना तत्परतेने मिळण्यासाठी एक दिवस बळीराजासाठी हा उपक्रम आम्ही सुरू करत आहोत आणि त्याची लवकरच आम्ही प्रसिद्धी करणार आहोत. कारण जितकी योजना सक्सेसफुल होण्याचं, यशस्वी होण्याचं खरं कारण म्हणजे त्याला जितकी प्रसिद्धी मिळेल तेवढं ते त्याला यश मिळतं. म्हणून आता मी <clears throat> या 1-2 दिवसात मी पत्रकारांना सर्वांना बोलवणारच आहे आणि त्याबद्दल मी सांगणार आहे. तर आज ह्या पत्रकारी दिनाच्या निमित्तानं आम्ही शासनाची जी नाविन्यपूर्ण योजना आहे त्याबद्दल मी माहिती आज दिलेली आहे. आज इथं बागडे बाबा आश्रमामध्ये आल्यानंतर मला खूप छान वाटलं की हबाबा तुकाराम बाबा महाराज यांनी खरंच म्हणजे त्यांनी मला पहिल्यांदा आल्यानंतर त्यांच्या समाजकार्याची माहिती दिली. मला खूप सुंदर वाटलं की कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये जिथं की खूप करोडपती अशी माणसं ह्या कोरोनाच्या दुर्दैवी म्हणजे घटनेमध्ये मयत झाली, पण त्यांना अंत्यविधीसाठी त्यांची स्वतःची मुलं सुद्धा उपस्थित नव्हती. आणि म्हणजे अशा वेळेस तुकाराम बाबा महाराजांनी जे काही कोरोनाच्या काळात लोकांना जी मदत केली ती खरंच उल्लेखनीय आणि कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर त्यांनी जे मला आता त्यांनी सांगितलं की तालुक्यामध्ये कुठेही घरजळीत होते किंवा काय, तर आम्ही त्यांना रोख रक्कम स्वरूपात मदत आणि संसारोपयोगी मदत असं आम्ही करतो. तर ते खरंच त्यांचं कौतुकास्पद काम आहे. परत त्यांनी मला सांगितलं की बिसलरी प्लांट सुद्धा आपल्या इथं आहे. तर खरंच म्हणजे जत तालुक्यामध्ये आल्यानंतर मला पाण्याचं महत्त्व खरंच कळलं, कारण मी खूप म्हणजे सदन भागातून आलेलं आहे आणि आमच्या इकडं काय असं काय एवढं पाणी टंचाई वगैरे नसते. तर इथं आल्यानंतर मग त्या गोष्टी कळल्या. तर परत सांगण्यासारखं खूप आहे, कारण त्यांच्याबद्दल प्रत्येक वक्त्यांनी आज खूप सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथं म्हणजे आश्रमामध्ये यायला मिळालं, कारण कामाच्या गडबडीत आणि काय ह्या गोष्टीमुळं आपण येणं होत नाही, तर त्यानिमित्ताने आलं. आणि मी जरूर एक दिवस नक्कीच असं सर्व आश्रम पाहण्यासाठी जरूर येईन. आणि सर्व पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा पत्रकारिता दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या व्यासपीठावर उपस्थित असणारे बाबा तुकाराम महाराज, तुकाराम बाबा महाराज, तसेच स्टेजवरची तर नाव घेतो. ठीक आहे, सर्व पत्रकार बांधव, आता मी उमदी पोलीस स्टेशनला प्रभारी म्हणून काम करतो, त्यामुळे उमदी पोलीस स्टेशन हद्दीतील सगळे पत्रकार आता माझ्या ओळखीचे आहेत आणि जतच्या पत्रकारांचे पण फोन येत असतात, परंतु असं पर्सनली कधी भेट नाही झालेली. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आज जे 6 जानेवारी आहे, पत्रकार दिन आहे, त्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो, माझ्याकडून देतो, माझ्या पोलीस स्टेशनकडून देतो, तसंच पूर्ण सांगली जिल्हा पोलीस दलाकडून तुम्हाला मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण ही खूप वेळ बसलेला आहात आणि इथून उमदी पण लांब आहे आणि कवठे महांकाळ पण लांब आहे, जत पण लांब आहे, त्यामुळे जास्त काही वेळ घेणार नाही. खूप काही आता प्रत्येक वक्त्याकडून बोललं गेलेलं आहे. संघच्या अप्पर तहसीलदार मॅडम यांनीही खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आता बाबांच्या बद्दल बोलायचं झालं तर मी आता पुस्तक वाचत होतो, तर बाबांचं मला वाटलं होतं की कार्य जे आहे ते अलीकडच्या काळात चालू झालेलं असेल असं मला वाटलं, काय परंतु हे बघितल्यानंतर तुमची जी ही आहे सगळी लहानपणापासून जे तुम्ही या क्षेत्रात आहे, आध्यात्मिक क्षेत्रात आहे आणि त्यावेळेपासून जे तुमचं कार्य आहे किंवा तुम्ही ज्या गोष्टी केलेल्या आहेत ते पाहिल्यानंतर एक खरंच म्हणजे एक खूप अभिमानास्पद गोष्ट आहे ही. आणि तुम्ही जे म्हणजे कोरोनामध्ये केलेल्या गोष्टी आहेत किंवा दुष्काळाच्या अनुषंगाने जे केलेल्या गोष्टी आहेत किंवा टँकरमुक्त गाव करण्यासाठी करणाऱ्या गोष्टी आहेत, तसेच जे जत तालुक्यात पूर्व भागात जी पाणी टंचाई त्याच्यासाठी जे केलेल्या गोष्टी आहेत, तर हे म्हणजे खूप वाखाणण्याजोग्या गोष्टी आहेत आणि असे बाबा आम्ही कमी बघितले. तर निश्चितच तुम्हाला आमच्या म्हणजे खूप खूप शुभेच्छा आहेत, तुमचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी राहू देत. आणि असं पोलीस खात्याबद्दल आणि यांच्याबद्दल सांगायला गेलं तर बाबांच्याबद्दल कधीही त्यांच्याकडे कोणताही व्यक्ती गेला, गरजू व्यक्ती ज्याला पोलीस खात्याकडून मदत पाहिजे असेल किंवा त्याला काही अडचण आली असेल तर बाबा कधीही रात्रीची फोन करतात, 1 वाजता 2 वाजता, मी पण त्यांचा फोन उचलतो, परंतु त्यांनी कधी असं चुकीची कुठली गोष्ट सांगितलेली नाही. इव्हन त्यांचं पण नाही, आमचे जे सगळे डॅशिंग पत्रकार बंधू आहेत त्यांनीही कधी आम्हाला असं काही म्हणजे राहुल असू देत किंवा बाकीच्या प्रत्येकाचं नाव घेत नाही, कधी चुकीचं काही सांगितलं नाही. मी इथे ह्या स्टेजवर उभारून ग्वाही देतो की आमच्याकडून पोलीस प्रशासनाकडून जेवढी तुम्हाला जी कायदेशीर मदत आवश्यक असेल ती नेहमीच होईल. तसेच तुमच्या कार्यामध्ये आमच्याकडून काही जरी लागलं तरी सुद्धा आम्ही हे करणार. आता महाराष्ट्र शासनानं 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या एक महिन्यामध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह चालू केलेला आहे. तर या रस्ता मगाशी बाबा बोलताना बोलले की आपण हेल्मेट देऊ, आणि खरी गोष्ट आहे, मी बघितलेलं आहे, मोरबग्गी असू दे किंवा आपला संघचा रोड असू दे किंवा उटगी असू दे, निगडी असू दे, या भागामध्ये ऍक्सिडेंटचे प्रमाण खूप आहे आणि ऍक्सिडेंट पण असे होतात की त्यामध्ये मृत्यूच होतो. ते समजत नाही की का, तर मृत्यूचं मेन कारण ज्यावेळी PM केलं जातं किंवा काय केलं जातं तेव्हा त्या हेड इंजुरी येते, म्हणजे डोक्याला लागलेल्या मारहाणीमुळे, हातापायाला लागल्यामुळे काय होत नाही, परंतु त्यानंतर त्याचं कुटुंब पूर्ण याच्यावर येत असतं. तर त्यावेळी आता ग्रामीण भागामध्ये कोणी हेल्मेट असं वापरतच नाही सहसा, बघितलं तर कोणीतरी जास्त त्याच्याबद्दल काळजी असलं तर ते वापरतं. मग आपण बाबा माझी विनंती आहे तुम्हाला की आपण ह्या कालावधीमध्ये आपल्याकडून पोलीस स्टेशनकडून आणि पत्रकार बंधूंची संघटना असेल तर आपण याच्या मार्फतीनं आपण जर सहकार्य करत असाल तर हेल्मेट आपण करून ते चांगला उपयोग होईल. आणि मी आता काही जास्त वेळ घेणार नाही. सर्व पत्रकार बंधूंना म्हणजे पत्रकारांचं काम पण चांगलं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांना ओळखलं जातं, लक्षात ठेवा. तुम्ही काय लिहिताय याच्यावर हे बघणारी खूप माणसं असतात आणि तुमच्यावर अजूनही जनतेचा विश्वास आहे की बाबा पत्रकार जे लिहितात ते खरं आहे आणि त्याच्यावर ते 99% विश्वास ठेवून असतात. 1% ते चुकीचं हे दाखवण्यासाठी आम्हाला हे मध्ये कुणालाही करावं लागतं, परंतु तो जो विश्वास आहे तो कुठेही चुकीच्या पद्धतीने हे केला जाणार नाही याची काळजी घ्या. आणि लोकशाही टिकवण्यासाठी किंवा लोकांचं चाललेले हे जे गोष्टी आहेत ते टिकवण्यासाठी तुमचं काम खूप महत्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करावे एवढीच माझी म्हणजे अपेक्षा आहे. आणि कोणत्याही पद्धतीनं जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीला जर आमच्याकडून जर सहकार्य लागत असेल तर नक्कीच आम्ही 24/7 तुमच्यासारखेच राबणारे आहोत. आम्ही कधी आमचं पोलीस स्टेशनचा दरवाजा बंद नसतो. प्रत्येक शासकीय कार्यालयाचा दरवाजा तुम्हाला बंद दिसेल, पण पोलीस स्टेशनचा कधी दरवाजा बंद नसतो. तसं आमचं फोन कधी बंद नसतात. कधी जर जास्तच म्हणजे नाही जर उचलता आला तरच आम्ही उचलणार नाही किंवा कुठल्याही गोष्टीला तुमच्या आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत. परत एकदा तुम्हाला आजच्या या पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून, माझ्याकडून, पोलीस दलाकडून, सांगली पोलीस दलाकडून. आणि बाबा तुम्हालाही तुमच्या ह्या कार्यासाठी मी अभिवादन करतो आणि तुमचे असेच कार्य आयुष्यभर तुम्ही राहो आणि जगाच्या या पूर्ण जगाच्या पाठीवर एक सुवर्ण अक्षरात तुमचं जसं इतर साधू संतांचं नाव राखलं गेलं तसं यावं अशी ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद, thank you.
आहे, तुकाराम बीज आहे, गुरुपौर्णिमा आहे, आपण त्याही देखील कार्यक्रमाला उपस्थित राहावं एवढं ह्या माध्यमातून सांगतो. आणि ह्या ठिकाणी चिठ्ठी उचलण्याचा मान पहिला मी साहेबांना ह्या ठिकाणी देतोय. साहेब, लकी ड्रॉ तुम्ही आतापर्यंत बघितले असतील. या ठिकाणी ज्यांनी पत्रकारिता सुरुवात केली आमचे घाडगे साहेबांना विनंती, सुनील घाडगे साहेब ज्यांनी हे नाद लावलं, तुम्ही या इकडे जरा स्टेजवरती पहिला. हा, दावणीला बांधून बघा, पहिला दावणीला बांधून देऊन मोकळं केलं बघा बिचाऱ्यांनी. या त्यांनी ज्यांनी सुरुवात केली ते मंडळी या पहिला इकडं. हा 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 बघा, यांच्यामुळं साहेब ह्या कामाची सुरुवात झाली. आणि पहिला कार्यक्रम त्यांनी पहिलं प्राधान्य अजून एक जोडदार आहेत, ते कुठे गेलेत, आहेत का नाही? हा आहेत, या या दोघं पण या जरा, तुमचा विशेष सत्कार नंतर करतो बाबा. या. हा एक मिनिट, पहिला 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 तिसरा काढतो पहिला, आणि तिसरा काढल्यानंतर दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा. ओके साहेब, तुमचा पहिला काढा. हा एकच घ्यायचं, सगळे घेतले. या ठिकाणी चिठ्ठी साहेबांनी काढलेल्या आहे, जोरात टाळ्या वाजवत आहेत.
दैनिक लोकमत मुबारक सौदागर आहेत का मुबारक? अच्छा,
बोला बोला त्यांना.
त्यांचं
हा, 3 नंबर.
3 नंबर आलेला आहे त्यांचा.
पुढचा
चिठ्ठी काढण्यासाठी तानाजी अप्पा वंदने आहेत का? का जेवायला गेले? आहेत का? या या आप्पा या. बाळूमामा देवस्थानातर्फे यामध्ये जे मंदिर उभा केलेलं आहे त्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य तानाजी हनुमाने यांचं असते आणि माझी चिठ्ठी काढला की 50% रक्कम तुम्हाला देणार.
हो बरं.
प्रणय वाघमारे, विक्रम पर्व संपादक जत. प्रणय वाघमारे.
या ठिकाणी फिक्सिंग झाल्यासारखं वाटायला दोन्ही दोन्ही लोकमतच्या चिठ्ठ्या ह्या ठिकाणी निघालेल्या आहेत. हा, दोन्ही लोकमत आहे. नाही, इकडून नाही, ते आदाटे काकांचे चिरंजीव आहेत. कोणाचं आहे? प्रणय, अरे प्रणय, अरे बापरे, प्रणय वाघमारे निघालेले आहे. जोरदार दुसरा नंबर त्यांचा आहे. जीवाभावाचा माणूस आहे. Thank you, धन्यवाद. अजून आता तिसरी चिठ्ठी घ्या. या म्हणून एक नंबर काढा.
एक नंबर.
प्रथम क्रमांक. अजित संधी. आता इथं कॉंग्रॅच्युलेशन.
या ठिकाणी 1 आणि 2 आणि 3 या ठिकाणी नावं काढलेली आहेत आणि त्यामध्ये दरीबडचे जे अजित संधी या ठिकाणी आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी पहिला प्रथम त्या तीन सगळ्या मंडळींचा सत्कार या ठिकाणी पहिला केला जाईल आणि त्यानंतर त्यांचं जे पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस आणि तिसरं बक्षीस तेही या ठिकाणी त्यांना देण्यात येईल. फक्त हे नावं पुढच्या वर्षी ह्या लकी ड्रॉमध्ये नसणार आहेत. त्यावेळेस पुढच्या वेळेसचे पत्रकार त्यामध्ये असणार आहेत. ही तीन नावं बघून शेवटपर्यंत तीन नावापर्यंत हे लकी ड्रॉ आणि हा तोपर्यंतचा कार्यक्रम चालण्याचा संकल्प मी करतोय. तुम्ही देखील सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे, तुम्ही देखील नाराज व्हायचं नाही. 100% तुम्हाला आज नाही देर है लेकिन अंधेर नाही. पुढच्या वेळेची वाट पुन्हा बघा. 6 जानेवारीला पुन्हा पुढच्या वर्षी तितक्याच जोमाने 7 3 6 होऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तो कार्यक्रम करण्याचा संकल्प. फक्त लकी ड्रॉचं जे.